पश्चिमेकडून विजयी वीराप्रमाणे परतलेल्या स्वामीजींचं जहाज पंधरा जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी सिलोनमधील कोलंबो शहरातील बंदराच्या धक्क्याला लागलं. त्यांच्या मार्गावर अत्यंत आनंद झालेल्या हजारो लोकांनी स्वामीजींवरती पुष्पवृष्टी केली. इतकंच नाही, त्यांच्या मार्गावर फुलांच्या पायघड्या घातल्या. मद्रासमध्ये त्यांच्या स्वागतासाठी शहरभर कमानी उभारल्या गेल्या. तिथल्या उत्साही तरुणांनी स्वामीजींच्या घोडागाडीचे घोडे सोडून देऊन ती गाडी स्वतः ओढली. स्वामीजी जिथे जातील तिथे लोकांचं उदंड प्रेम आणि त्यांच्या स्वागताच्या घोषणा स्वामीजींचा पाठलाग करीत राहिल्या. अखेरीस ते आपल्या जन्मस्थानी म्हणजे कलकत्त्याला पोहोचले. स्वामीजींच्या केवळ दर्शनासाठी रस्त्या रस्त्यांवरती अफाट गर्दी उसळली. दिमागदार स्वागत समारंभात त्यांचा सन्मान केला गेला. तेव्हा लोकांच्या उत्साहानं स्वामीजी थक्क झाले. अत्यंत नम्रपणे हात जोडून स्वामीजींनी लोकांच्या आदर आणि प्रेमाचा स्वीकार केला. स्वामीजींनी जाहीर केलं की प्रत्येक मनुष्याच्या आत्म्यात दिव्यत्व वास करीत असतं आणि म्हणूनच मानवतेची सेवा करताना मनात करुणा असायलाच हवी. त्यांचा संदेश होता, मानवतेची सेवा हीच ईश्वर सेवा. कलकत्त्यातील प्लेगच्या भीषण साथीत लोक रोग्यांच्या जवळ जाणंही टाळायला लागले. स्वामीजींनी आपल्या संन्यासी बंधूंना आणि शिष्यांना गोळा केलं आणि त्यांच्यावर रोग्यांच्या शुश्रूषेची कामगिरी सोपवली. त्यांनी रोग्यांची अत्यंत प्रेमानं आणि कळकळीनं सेवा केली आणि दारोदारी जाऊन लोकांना अन्न आणि औषधांचं वाटपही केलं. विशेष म्हणजे संकट काळात ही अशी झोकून देऊन केलेली सेवाच पुढे रामकृष्ण मिशनचं उद्दिष्ट ठरलं. या मूळ उद्दिष्टाशी असलेल्या बांधिलकीचं आणि समर्पित सेवेचं प्रमाण म्हणजेच लोकांचं दुःख आणि पीडा नाहीशा करण्यासाठी रामकृष्ण मिशननं देशभरात सुरू केलेली हॉस्पिटल्स आहेत.